पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा कार्यक्रम राबवला जात आहे. या निमित्ताने भारतीय जनता पार्टी करंजाडे यांच्यामार्फत आशा स्वयंसेविका आणि स्वच्छता कामगार यांचा सन्मान सोहळा अठ्ठावीस सप्टेंबर रोजी करंजाडेचे माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्या पुढाकाराने करंजाडे येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी मन की बात कार्यक्रमाचे आयोजन श्री मंगल कार्यालय करंजाडे येथे करण्यात आले. पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या हस्ते आशा स्वयंसेविका आणि स्वच्छता कामगारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आशा स्वयंसेविका आणि स्वच्छता कामगारांनी माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांचे आभार मानले. माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी आशा स्वयंसेविका आणि स्वच्छता कामगार हे करत असलेल्या कामाबद्दल त्यांचे आभार मानले. या कार्यक्रमाला नितेश सोळंकी, जिल्हा संयोजक I T sale, Baliram Mhatre माजी सरपंच, योगेंद्र कैकाडी माजी उपसरपंच, अतिश साबळे सदस्य, मंगेश बोरकर सदस्य, धोंडू भोईर ज्येष्ठ नागरिक, अशोक विखारे अध्यक्ष रिक्षा संघटना, वैशाली जगदाळे, पुनाराम चौधरी, चंद्रकांत आंग्रे, उमेश भोईर, केतन आंग्रे, ओमकार चौधरी, हरेश आंग्रे, अजय आंग्रे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा अंतर्गत स्वच्छता दूत आणि आशा सेविका यांचा सत्कार समारंभ आज आपले यशस्वी सरपंच रामेश्वरजी आंग्रे यांच्या मार्गदर्शनाखाली करंजाडे येथे होत आहे. खरोखर एकदा जोरदार टाळ्या वाजवून कौतुक केलं पाहिजे. आणि काम करत असताना आज तुम्ही बघताय पाऊस किती रात्रीपासून पाऊस पडतोय, परंतु कार्यक्रम करायचा ठरवलं ना मग ते कुठेही असू दे, दुसरीकडे जागा होती ती इकडे बदलली, परंतु कार्यक्रम करणं हा एकमेव हेतू रामेश्वरच्या नेहमी मनात असतो आणि तो त्या पद्धतीने कामातून त्याच्या उतरवत असतो. आजच आपण तुम्ही बघताय की हे गेले अनेक दिवस स्वच्छता दूत, आरोग्य सेविका आणि विविध क्षेत्रातील सगळे मान्यवर यांचा सत्कार समारंभ होताना बघतोय. याच्या अगोदर तुम्ही बघा की जेव्हा कोविड होऊन गेलं किंवा कोविडमध्ये बघाल, स्वच्छता दूत नेहमी रस्त्यावर दिसायच्या, आरोग्य सेविका डोर टू डोर जाताना दिसायच्या, परंतु सगळेजणांना त्यांना पण घरात घेताना अहो जरा चप्पल बाहेर काढा, जरा स्वच्छ हात पाय धुवा, ते सेवा करायला आले हे गेलं बाजूला, तुम्ही स्वच्छ व्हा आणि मग आतमध्ये या, इथून तुमची सुरुवात झालेली आहे. आणि आज हेच घरातले काय करतायत, नाही नाही आमच्याकडे तुम्ही या, आम्हाला चेक करा. मग तेव्हाचा आणि आत्ताचा फरक तुम्ही बघा, म्हणजे तुम्ही तुमच्या जीवावर बेतून भारत स्वच्छ ठेवण्याचं काम आणि भारताला सुदृढ ठेवण्याचं काम तुम्ही केलंय म्हणून तुमचं आज कौतुक होतंय, हे देखील सांगावं लागेल. आणि त्याच माध्यमातून आमच्यासारखे किंवा रामेश्वर सारखे किंवा इतर अनेक आपले सदस्य सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत यांचा देखील आशीर्वाद असणं फार गरजेचं असतं. म्हणजे रविवार म्हटलं की घरी थोडा आरामाचा दिवस असतो, परंतु असं नाहीये. शेवटी काही गोष्टी करायचं म्हटलं तर तुमची देखील किंमत सगळ्यांना जे नागरिक आहेत यांना कळलं पाहिजे की रविवार असलं तरी स्वच्छता दूत रस्त्यावर बिचारे साफ करत असतात, आरोग्य सेविका त्यांच्या रुग्णालयात असून सेवा देत असतात. या सगळ्या गोष्टी आता याची जागरूकता झाली हे आपल्याला मान्य करावं लागेल. आणि इथून पुढे आरोग्य सेविकांना एक सांगू इच्छितो की मला माहिती आहे तुमचा प्रश्न अतिशय पत्रकार बंधू हे जरा वाक्य डावललंच चालेल, खूप गहन प्रश्न आहे की खूप कमी वेतनावर आरोग्य सेविका काम करतायत. खरोखर मी पालिकेत विरोधी पक्षनेता असल्यापासून, पहिले नगरसेवक असल्यापासून आम्ही खूप त्याच्या मागे होत. रविशेठ पाटील आपले वहाळवाले, साई मंदिरवाले हे देखील खूप एक दोन ग्रुप घेऊन यायचे, त्यांचं वेतनवाढ आता सुद्धा आयुक्तांपुढे आमची मिटिंग आहे, पण काळजी करू नका, आज काय आम्ही भाषण करण्यापुरती गोड बोलण्यापुरती आलो नाहीये आणि माझा वैयक्तिक तो स्वभाव नाहीये. मी जे करणार तेच बोलणार, नाही तर मी अजिबात बोलणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. इथून पुढे आता एकत्रितरित्या गेल्या दहा मे पासून आम्ही भाजपवासी झालो, भाजपमध्ये झालो. शेवटी आम्ही चळवळीतली माणसं, चळवळीतल्यांना कसली गरज लागत नाही. काम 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 किती काही असू दे, काम करण्याची सवय ही रविवार असो, सोमवार असो की कुठलाही वार असो, त्या पद्धतीने आम्ही वेळेचं कधी बघत नाही. त्यामुळे तुम्हाला सांगतो, तुम्ही निश्चिंत राहा. नक्कीच ही जागरूकता जर झाली ना तर इथून पुढे वेतनाचा देखील प्रश्न जास्त वेळ राहणार नाही, हे देखील तुम्ही नीट लक्षात ठेवा. इथून ऐकून इथून सोडू नका. आजपर्यंत ती वेळ आले ते मला माहिती आहे, परंतु तुमच्या पद्धतीतला किंवा तुमच्या बाबतीतला आदर हा आता नागरिकांमध्ये जागरूकता झाली हे तुम्हाला मान्य करावं लागेल, तुम्हाला पण मान्य करावं लागेल. त्यामुळे ही जागरूकता झाली असेल तर नक्कीच नागरिक देखील तुमच्या वेतनासाठी जसे कुठल्या प्रश्नासाठी रस्त्यावर पाहण्यासाठी उतरतात, आपले मूलभूत हक्क मिळवण्यासाठी उतरतात, तसेच तुमच्या हक्कासाठी देखील जर वेळ आली तर नक्कीच नागरिक सोबत असणार, याच्यात माझ्या मनामध्ये दुमत नाही आणि हे मी उघडपणे बोलतोय. त्यामुळे नक्कीच शेवटी तुम्ही जर जागरूक सुदृढ राहिलात तर भारत देश सुदृढ राहणार आहे. त्यामुळे नक्कीच आदरणीय पंतप्रधान महोदय आपली काळजी घेणार याच्यात तीळ मात्र शंका नाही. मी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं रामेश्वर आणि पूर्ण टीमच्या वतीनं मी तुमचं मनापासून कौतुक करतो, कारण आता दहा त्रेपन्न झालेत, आठ मिनिटे आपण दोन महिला दोन जेंट्स असं घेऊ आणि मग हा कार्यक्रम होता होता भले घेऊ आपण, काही प्रॉब्लेम नाही, कारण तो अकरा वाजता वेळेवर चालू होतो, कारण आपला कार्यक्रम पावसामुळे वेळेवर झाला नाहीये. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या. पुन्हा एकदा आपलं कौतुक, मनापासून नवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि एक विनंती करतो की आता महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये महापुराचं एकदम भयंकर जाळं पसरलेलं आहे आणि मी परवापासून आवाहन केलंय, मी एक व्हिडिओ व्हायरल केलाय की ज्याला जेवढं जमेल, कोणाला शंभर रुपयाच्या वह्या, कोणाला पेन, पुस्तक, शाळेची बॅग, जे आपल्या परीनं ते माझ्या जैन म्हात्रे चॅरिटेबल संस्थेमध्ये जर किंवा इकडच्यांनी जर रामेश्वरकडे जमा केलं तर त्याची पोहोचवण्याची जबाबदारी मी स्वतः घेतलेली आहे. कारण एका मुलीचा व्हिडिओ परवा व्हायरल झालाय, ती त्याच्यात बाईटमध्ये बोलली आहे की आम्हाला आता पाण्याची भीती, आम्ही जगू की मरू. ती सात वर्षाची मुलगी आहे, तिला काय बिचारीला कळणार, निष्पाप मुलगी. आणि ती एक वाक्य जे बोलली ते माझ्या खरोखर मनाला लागून गेलं की ती बोलली की आमचं शैक्षणिक साहित्य देखील वाहून गेलं, आम्हाला वही पेन काहीच राहिलं नाही. म्हणजे ती एवढ्या पुराच्या याच्यातून, भीतीच्या याच्यातून पण ती शाळेला विसरली नाही, शिक्षणाला विसरली नाही. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की नुसतं आता भाषणांबाजीमध्ये मी काही वेळ घालवला नाही. काल व्हिडिओ व्हायरल केला, किमान पन्नास हजार वह्या, पेन, पुस्तकं आणि दप्तर पाठवण्याचा मानस मी पुढच्या पंधरा दिवसात ठेवलाय आणि तो नक्कीच मला वाटतं या तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्याने मी शंभर टक्के पूर्ण करीन असं मला वाटतं. कारण शिक्षण जसं तुम्ही एक भारताच्या म्हणजे विकासाचा गाभा, तसंच शिक्षण देखील आणि ही चिमुकली मुलं देखील आपल्या पुढचं भविष्य आहे, तर त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी आपण घेतली पाहिजे. घेतली पाहिजे म्हणण्यापेक्षा की आपलं कर्तव्य आहे, तर ते कर्तव्य बजावण्यासाठी आपण आशा वर्कर आहात. मला माहिती आहे वेतन कमी असेल, परंतु पाच वह्या जरी दिल्या शंभर रुपयाच्या तरी कोणाचं तरी एखाद्याचं शिक्षण त्याच्या पुढे चालणार आहे. तर आपण नक्कीच रामेश्वरकडे जमा करावं आणि माझ्यावर विश्वास ठेवून त्या वह्या मी माझ्या घरात ठेवणार नाहीये किंवा कुठेही इथे देणार नाहीये. शंभर टक्के त्या वह्या आपण जिथे जिथे मला मागणी आलेले, खूप मागण्या चालू आहेत, एक लाख जणांनी तो व्हिडिओ काल एका दिवसात बघितलेला आहे. तर एवढी गरज आहे असं मला दिसलं, कारण कोणी प्रयत्न करण्यापेक्षा आपण स्वतःपासून ते सुरू करावं असं मला वाटलं. तर नक्कीच ती एक तयारी तुम्ही ठेवा. सगळ्यांना, तुम्हाला देखील, महिलांनाच नाही आपल्या पुरुषांना देखील तीच विनंती आहे. तर आपण देखील मी अशी विनंती करतो की आपण सहकार्याची भूमिका बजावा आणि आपण कुठेतरी एक कोणाचा तरी आधार व्हा एवढीच विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून कौतुक करतो. रामेश्वर, तुझं तर कौतुक नेहमीच करतो, नेहमी आसरा साधा विचार आहे तो. आज सरपंच नसला तरी सरपंचासारखा आहे. आज जरी भाजपमध्ये असलो तरी हे उघडपणे बोलावं लागतं की तो त्या पद्धतीनं काम करतो. म्हणजे एखाद्याला पद असो नसो, परंतु नागरिकांची जुळलेली नाळ ही कधी तो सोडायला मागत नाही. त्यामुळे तुझं मनापासून कौतुक, सर्वांचंच तुमचं मनापासून कौतुक करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशाचे यशस्वी पंतप्रधान, एक विश्वगौरव यांची ख्याती असे आपले फौलादी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जो सेवा पंधरवडा सुरू आहे त्याच्या अंतर्गत आज आपण इकडे ज्या खरोखर देशाच्या घडोघडी ज्यांचा हातभार आहे, सहभाग आहे, असे आमचे आशा वर्कर्स या अगदी मनापासून की ज्याचे सेवाच म्हणजे करतायत त्यांचा सत्कार. त्यानंतर ते सफाई दूत म्हणजे आम्ही सफाई कामगार म्हणतो, असे आपले सफाई दूत ज्यांना मोदी साहेब हे खरोखरच अतिशय प्रेमाने त्यांच्याशी नेहमी देखभाल असतं. आपण पाहिलं असेल की एका सफाई दूताला त्यांनी चरण स्पर्श करून त्यांनी ते पाणी प्यायलं होतं. हे म्हणून एक विशेष असं महत्त्व सफाई कामगार पंतप्रधान मोदींचं आहे. त्याचं खरं एक भाग म्हणून आम्ही हा कार्यक्रम इकडे माझ्या टीमने सगळ्यांनी आम्ही हा इकडे घेतलेला आहे. एक आनंद वाटतो आज बघा, मोदी साहेबांची ख्याती आज संपूर्ण जगात ही सुरू आहे. विविध योजना त्यांनी आपल्या इकडे राबवल्या असतील. अगदी आपलं झिरो बॅलन्स खातं पासून सुरुवात केली आपण, पी एम किसान असेल, त्यानंतर सूर्यघर योजना असेल. आता बघतोय आपण सूर्यघर योजनांचा व्याप्ती ही खूप मोठ्या प्रमाणात या देशात वाढत आहे. याचं कारण आता हे आपण पाऊस अचानक आलेला आहे, कशामुळे आलेला आहे? की ग्लोबल वॉर्मिंग. असे काही ह्या ग्लोबल वॉर्मिंगमुळे हे असंच आता पुढे वातावरणचे बदल आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर त्याच्यावर उपाय म्हणून पी एम मोदी सूर्यघर ही योजना आलेली आहे. कारण आपल्याला जेवढं आपण याचा वापर करू त्या प्रमाणात आपल्याला हे हवामान थोडंसं अनुकूल व्हायला सुरुवात होईल. म्हणून आज ज्या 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 प्रकारे मोदी साहेब काम करतायत तर त्यांचा उद्देश साधून आपण हे कार्य राबवत असताना त्यांची मनापासून आज आपण म्हणजे कुठेतरी त्यांच्या कार्याला आपण सलाम देतो असं वाटतोय. आणि ह्या ज्या सगळ्या महत्त्वाच्या आपण जे घटक तुम्ही आहात या देशाचे देश समृद्ध, कारण तिथे स्वच्छ स्वच्छता तिथे लक्ष्मी वास करते, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून आपल्यामार्फत एक खूप मोठं काम होत आहे आणि त्याच्या अंतर्गतच आज कार्यक्रम घेतल्यामुळे मलाही तेवढा आनंद येतो का सगळे एवढ्या भर पावसात आपण सगळ्यांनी इकडे उपस्थित राहून या कार्यक्रमाची रूपरेषा आणि खरं वाटत होतं रात्री की कार्यक्रम होतोय का न होतोय, पण असा हा मुसळधार पाऊस असताना आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम राबवला आणि यशस्वी पण केला. माझ्या सगळ्या त्या साथीदारांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्यानंतर आज तुम्ही ही उपस्थिती विशेष करून इथे महिलांनी सगळ्यांनीच उपस्थिती दाखवली आणि केवळ सत्कार नसून की आम्ही केलेली एक मानवंदना अशी म्हणा की आमचाही काहीतरी ऋण असेल की तुम्ही जी सेवा करता त्याचा असेल ते आम्हाला द्यायचं ऋण फेडायचं हे काम आम्ही इथं करतोय. आणि स्वच्छता दूत नेहमीच इकडे सकाळ संध्याकाळ तिकडे रात्रभर किंवा रात्री अपरात्री नेहमी राबत असतात, त्यांचाही सत्कार होणं फार गरजेचं होतं. म्हणून हे आम्ही छोटासा प्रयत्न केला आहे की बाबा सगळ्या गोष्टी सगळ्यांना समान न्याय, समान हक्क, समान ज्या सगळ्या गोष्टी आहेत सगळ्यांना मिळाल्या पाहिजे. त्या उद्देशाने कुठेही कोणी मनात किंतु न ठेवता आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि पुन्हा एकदा सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण उपस्थित राहिलो बरोबर पुन्हा एकदा सगळ्यांचं धन्यवाद म्हणतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करंजाडेचे सरपंच, माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्या माध्यमातून आणि बीजेपीच्या संयुक्त विद्यमाने नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा या ठिकाणी मन की बात असेल आणि सेवा देणारे स्वच्छता दूत असतील, आशा वर्कर असतील, यांचा सन्मान या ठिकाणी पाहायला मिळाला. काय एकूणच भाव व्यक्त करा?
सन्माननीय भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम आम्हा सर्व करंजाडेवासीय आणि भारत देशीय वासीय यांच्याकडनं मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि सेवा पंधरवडा अंतर्गत विविध कार्यक्रम संपूर्ण भारत देशामध्ये चालू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून करंजाडे ग्रामपंचायतीच्या अंतर्गत मी अतिशय म्हणजे मनाने सांगतो की आदरणीय आमचे स- सहकारी रामेश्वरजी आंग्रे यांनी ज्या पद्धतीनं आशा वर्कर असतील आणि स्वच्छता दूत असतील यांचा सत्कार समारंभ त्यांनी इथे ठेवलेला आहे. आज एवढ्या भर पावसात देखील हे सर्वजण उपस्थित राहिलेत. त्याच्यामुळे मला एक कळतंय की भारत देशाप्रती आपलं असलेलं प्रेम हे ह्याच्यातून दिसतंय. कारण एवढी उपस्थिती एवढ्या भर पावसात कोणाला वाटलं असेल की कार्यक्रम कॅन्सल होईल, परंतु नाही. सर्व मग माझ्या महिला भगिनी असतील, आशा वर्कर, माझे बंधू असतील जे स्वच्छता दूत म्हणून काम करतात, हे सगळेजण उपस्थितीत राहिलेत. त्याच्यामुळे रामेश्वरवर असणारं प्रेम देखील दिसून येत आहे आणि भारत देशावरचं महत्वाचं प्रेम आणि त्यांच्या भावना या देखील त्याच्यातून दिसून येतात. मी मनापासून तुमचं कौतुक करतो की आपणा सर्वांचा सन्मान हे आपले रामेश्वरजी आणि पूर्ण टीम त्यांची सगळी करते, त्याच्यामुळे मला मनस्वी आनंद आहे.
एकूणच आपण मनोगत व्यक्त करताना आशा वर्कर्स असतील किंवा स्वच्छता दूत असतील, हे भारत सदृढ ठेवण्याचं काम करतायत आणि अशा सेवा देणाऱ्या व्यक्तिमत्वाचा सन्मान रामेश्वर आंग्रे केला. काय भाव व्यक्त कराल?
मी नक्कीच सांगेन, मी मगाशी सांगितलं की भारत देश आज स्वच्छ दिसतोय, भारत देश पुढे जाताना दिसतोय आणि भारत देश आरोग्यदायी म्हणजे आरोग्यमुक्त दिसतोय किंवा आरोग्य संपन्न दिसतोय. तर त्याचं हे कारण म्हणजे या आपल्या आशा वर्कर आणि स्वच्छता दूत आहे. कारण शेवटी जिथे स्वच्छता आहे तिथे सुदृढपणा आहे. हे आपल्याला जसं घरात आपण बघतो त्या पद्धतीनंच बाहेरच्या वातावरणात देखील आता आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे आशा वर्कर आणि स्वच्छता दूत यांचं मनापासून म्हणजे अगदी मनापासून, मनाच्या अंतःकरणापासून मी कौतुक करतो आणि त्यांना व्यवस्थित ठेवणं हे खरं राज्यकर्त्यांचं आणि आम्हा सर्व मंडळींचं काम आहे. त्याच्यामुळे आशा वर्कर, स्वच्छता दूत यांना कशा पद्धतीनं सुदृढ ठेवणं, त्यांचं कुटुंब कशा पद्धतीनं व्यवस्थित ठेवणं याची जबाबदारी खऱ्या अर्थानं आपल्यावर आहे आणि ती इथून पुढे नक्कीच जेवढं शक्य असेल तेवढे आम्ही त्याच्यात प्रयत्न करणार.
मन की बात मधून अनेक कला गुण भारताचे वैशिष्ट्यमय जे पाहायला मिळतात आणि ते दाखवण्याचं काम रामेश्वर आंग्रे यांच्या माध्यमातून पाठी झालं, आजही दिसलं. काय सांग?
मन की बात मध्ये एक आता नागरिकांना माहिती पडलंय की दर महिन्याला आदरणीय पंतप्रधान महोदय काहीतरी नवीन संदेश आपल्याला देत असतात आणि नुसता संदेश ते बोलून देत नाहीत, तर प्रत्यक्ष उदाहरण ज्या पद्धतीनं आज आपल्याला दाखवलं की समुद्रामध्ये ज्या भारताच्या दोन लेकी कशा पद्धतीनं वावरतायत आणि कशा पद्धतीनं काम करतायत आणि त्यांचं कौतुक हे माननीय पंतप्रधान महोदय स्वतः फोन लावून करतायत, याच्यातून एक वेगळा उत्साह या आपल्या नागरिकांमध्ये आणि आम्हासारख्या मंडळींमध्ये काम करताना येतं. तर नक्कीच इथून पुढे देखील दर महिन्याला वेगवेगळे उपक्रम याच्यातूनच आम्हाला मिळतील असं मला सांगायचं आहे.
अ, वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा कार्यकाळामध्ये खास करून स्वच्छता दूत असतील, आशा वर्कर असतील, यांचा एक अ, विशेष सन्मान या ठिकाणी पाहायला मिळाला. काय भावना व्यक्त करा?
आज या ठिकाणी देशाचे विश्वविख्यात पंतप्रधान, एक फौलादी नेतृत्व श्री माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज जो सेवा पंधरवडा सुरू आहे त्याचं औचित्य साधून आज या ठिकाणी आम्ही सर्वच मोदी साहेब ज्यांना खूप महत्व देतात, ते स्वच्छ दूत असतील किंवा आशा वर्कर असतील, त्यांचा सन्मान करणं आम्हाला खूप हे आज आनंददायी वाटतंय. कारण एक प्रकार देशाची प्रगती होत असताना हे जे सामाजिक काही घटक आहेत त्या घटकांना कसं पुढे आणता येईल, विशेष करून आपल्या स्वच्छता जी आपण लक्ष्मी, जी स्वच्छतेची लक्ष्मी असते असं आपण मानतोय, त्याचप्रमाणे मोदी साहेबांनी ज्या ज्याप्रमाणे स्वच्छतेसाठी जो इकडे भरीव काम करतात त्याचाच एक धागा पकडून आम्ही हा उपक्रम घेतलेला आहे. कारण आपण बघितलं तर आपण या ठिकाणी मोठ्या उत्साहात एवढा पाऊस पडत असताना सुद्धा हा इथे जनसमूह जमला आहे. आमच्या आशा वर्कर्स असतील किंवा स्वच्छ दूत असतील, जे कामगार सगळे इकडे उपस्थित राहून मोठ्या प्रमाणात इकडे सहभाग घेतला. त्यानंतर त्याच तडफेने आपण बघितलं मन की बात हा कार्यक्रम सुद्धा मोठ्या उत्साहाने आनंदात सगळ्यांनी बघितलाय. म्हणून आज मन की बात बघायला दिवसेंदिवस लोकांची आज इकडे नागरिकांची संख्या वाढत आहे. कारण मोदी साहेब प्रत्येक मन की बात मधून देशाला एक वेगळा संदेश, देशासाठी एक वेगळा त्यांच्याकडे म्हणतो असतोय, त्यातून पुढे देश आपली प्रगती करत असतोय. आज देशाची अर्थव्यवस्था असेल ती झपाट्याने पुढे आपण सगळे बघत असताना आज कुठेतरी आपण म्हणतो सगळे एकत्र येऊन आणि आपण जे जे उपक्रम साजरे करावेत आणि आपले देशाच्या माध्यमातून आपल्याला म्हणजे मोदी साहेब आज आपल्याला सगळ्यांना जे शिकवून देतात पुढे त्याचा अनुकूल पुढे पुढे जात आहोत जात आहोत. आणि खरोखर आनंद वाटतोय की या घटकाचा आज आम्हाला जे त्यांचा आज जो उत्साह बघून त्यांचे चेहऱ्याचा आनंद बघून खूप बरं वाटतंय.
वैशिष्ट्यमय व्यक्तींचा या ठिकाणी उल्लेख अ, पंतप्रधान मोदींनी करताना आपला सन्मान चालू असताना या ठिकाणी स्वच्छता स्वच्छतेचं महत्व हे पंतप्रधानांनी मनोगतात व्यक्त केलं. एकूणच हा योग अतिशय सुयोग्य होता. काय भावना?
नक्कीच पंतप्रधान मोदी साहेब नेहमी स्वच्छतेसाठी हे पुढे एक पाऊल पुढे येऊन काम करत असतात. आपण बघितलं असेल मागे त्यांनी बऱ्याच ठिकाणी स्वच्छतेच्या विषयी जनजागृती असेल किंवा कार्यक्रम त्यांनी केलेले आहेत, ते त्याच्याच अनुकरण करून आम्ही पुढे जात आहोत आणि आनंद वाटतोय की हे अशा प्रकारे देशाचं नेतृत्व पुढे जात आहे आणि आपण त्याच्या पाठीमागे कुठेतरी आपल्या खारीचा वाटा म्हणून काम करतोय.